आणि असणाऱ्या सिंधू आईनं काळावर मात केली.
मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या खटकळी या ठिकाणी आत्ता आपण आहोत आणि हा दशक्रियाविधीच्या ठिकाण आहे आणि या ठिकाणी एक दशक्रियाविधी चालू आहे.
सौभाग्याचं देणं आपल्या बरोबर घेऊन गेले. मासामध्ये श्रावण मास आणि श्रावण मासामध्ये असणारा आईचं तेरावा. खऱ्या अर्थानं द्वादशी त्या दिवशी देव ठेवला. पंढरीचा पांडुरंग ताराबादला आलेला आहे आणि त्याच जीवन जगल्या.
आपण बघू शकता एक छोटीशी चिमुकली, जे काम देवळाली प्रवरा नगरपालिकेचं आहे स्वच्छता अभियानाचं, ते काम हे चिमुकली या ठिकाणी खटकळीवरती करताना दिसत आहे.
रथ काय सोडला नाही त्यांनी त्र्यंबक राजाने. त्याचं कारण मी सांगेल महाराज, संतांच्या संगतीत वारी केली की ती वारी मोक्षाला नेतात.
तिच्या जोडीदारांनी या ठिकाणी झोका खेळत असताना ती मात्र झाडून घेण्याचं काम या ठिकाणी एका झाडाच्या फांदीच्या माध्यमातून करत आहे.
बरं, कुणा बडबड करायची नाही. भगवंताचं नाम कीर्तन आणि भजन आहे.
सांगण्याचं तात्पर्य हे की घरात जर संस्कार असेल तर ते घर असो किंवा खटकळीसारखं दशक्रियाविधीचं ठिकाण, शेवटी संस्कार तुमच्या कृतीतून प्रतीत होत असतात, हेच या चिमुकलीनं या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.
कशा असणारी चित्ताचं पुण्य प्राप्त होईल हो. पण सिंधू आईचा भोळा स्वभाव मी सांगितलं ना, भोळा भगवंताला आवडतात. तुका म्हणे आम्ही तुझे भोळे वेडी वा कुणी, आणि म्हणून ते भोळा आहे.
आणि तिच्या या स्वच्छता अभियानाचं खरोखर कौतुक करावं असं वाटतं.
तो भोळा कळी काळे जिंकू काळाला, तो कळी काळाला जिंकतो. आणि असणाऱ्या सिंधू आईनं काळावर मात केली.
म्हणून सहजच आज हा दशक्रियाविधी चालू असताना या चिमुकलीची कृती पाहून मला राहवलं नाही आणि म्हणून माझा कॅमेरा चालू झाला आणि या चिमुकलीची कृती या ठिकाणी टिपण्यासाठी आपण सत्वर झालेलो आहोत.
सौभाग्याचं देणं आपल्या बरोबर घेऊन गेले. मासामध्ये श्रावण मास आणि श्रावण मासामध्ये असणारा आईचं तेरावा. खऱ्या अर्थानं द्वादशी त्या दिवशी देव ठेवला. पंढरीचा पांडुरंग ताराबादला आलेला आहे आणि त्याच दिवशी आई साहेबांना देव ठेवला.
धन्यवाद त्या चिमुकलीचे आणि त्या मायमाऊलीचे, जिनं तिच्यावरती संस्कार केले.
किती पुण्यवान म्हणून.